श्री शिवाय नमस्तुभ्यम शिवलिंगावर ह्या पाच काळ्या वस्तू अर्पण कराव्यात. नंबर एक, पहिली वस्तू काळी भगवान शिवावर कोणती अर्पण केली जाऊ शकते, ती आहेत काळी मिरी. काळी मिरी जर भाव ठेवून शिवावर अर्पण केली तर त्या काळी मिरीचे खूप प्रभाव पाहायला मिळते. शिवमहापुराणातील विद्येश्वर संहितामध्ये काळी मिरीचे खूप जबरदस्त प्रभाव सांगितलेला आहेत. जर आपण प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जर आपण एकवीस काळी मिरीचे दाणे तेलात मिक्स करून जर आपण भगवान शिवावर एक एक करून अर्पण केले तर त्यांनी काय होते, तर आपल्या घरातील रोगाची वृद्धी कमी होते. आणि दुसरे म्हणजे जर आपण एकवीस काळी मिरीच्या दाण्यांना तुपात मिक्स करून एक एक दाणा भगवान शिवाच्या शिवलिंगावर कृष्ण पक्षातील अष्टमीला अर्पण केले तर आपल्या घरात शत्रू भय उत्पन्न होणार नाहीत. जर आपण शत्रूमुळे परेशान असाल, जर आपण क्लेशामुळे परेशान असेल किंवा कोर्ट कचेरीमुळे परेशान असेल तर आपण प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला अष्टमी तिथीला जर आपण काळे मिरीचे एकवीस साबुदाणे तुपात मिक्स करून एक एक दाणा जर शिवावर अर्पण केले तर अवश्य आपले कार्य बनेल. हा काळी मिरीचा प्रभाव आहे. नंबर दोन, काळी मिरीचा इतका प्रभाव आहे की आपण सिंपल एक एक दाणा करून एकवीस दाणे शिवलिंगावर कृष्ण पक्षातील अष्टमीला किंवा महिन्याच्या पहिल्या शनिवारी अर्पण केले तर आपल्या घरात क्लेश, भांडणे असे वातावरण उत्पन्न होत नाही. जर एखादा रोगीला व्यक्ती असेल त्याच्या हाताने एकवीस दाणे घेऊन जर shiv शिवलिंगावर एक एक करून त्याच्या हातून घेऊन रोगमुक्तीसाठी अर्पण केले तर रोग असलेला व्यक्ती औषधे खाऊनही लाभ होत नसेल तर त्यासाठी हा उपायही खूप लाभकारी आहेत. काळी मिरी अर्पण करताना महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करावे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचे स्मरण करावे. नंबर तीन, काळी मिरीचे इतके जबरदस्त प्रभाव पाहायला मिळतो की कोणत्याही प्रकारची बाहेरील बाधामुळे आपण परेशान असेल तर आपल्याला एकवीस काळे मिरीचे दाणे घ्यायचे आहेत आणि एकवीस काळे मिरीचे दाणे हातात घेऊन होम ह्रीम क्लीम भ्रीम चामुंडाय विच्चेह हा नवार्णव मंत्र एकवीस वेळा बोलून दोन्ही हाताने शिवलिंगावर ते एकवीस काळे मिरे अर्पण करून द्यावे. अनेक प्रकारच्या ज्या बाधा असतात त्यांची निवृत्ती होण्यासाठी प्रारंभ होते. जर समस्या असेल तर करून बघावे. नंबर चार, भगवान शंकराला काळी मिरी अर्पण केल्याने शत्रू पराभूत होतात, रोग समाप्त होते, कलह समाप्त होतो. भगवान शिवाला काळी मिरी वाहिल्याने shiv खूप प्रसन्न होतात. आपण मातीचे शिवलिंग जेव्हा बनवू त्यामध्ये काळी मिरी वाटून त्या शिवलिंगाच्या मातीत मिक्स करून त्याचे शिवलिंग बनवले तर आपोआपच त्याचा खूप मोठा प्रभाव होतो. नंबर पाच, दुसरी वस्तू भगवान शिवावर काळी तीळ अर्पण केली जाते. लक्ष्मीसाठी, धन वैभवासाठी. जर आपल्या प्रगतीमध्ये रुकावट येत असेल तर एका जलाच्या पात्रामध्ये काळे तीळ टाकून ते जल भगवान शिवावर अर्पण करावे आणि प्रत्येक दिवशी एकतीस तिळाचे दाणे मोजून अर्पण करावे. एकतीस तिळाच्या दाण्याने आपल्या भाग्यामध्ये प्रगती होते, उन्नती होते, कारण हे तीळ लक्ष्मीवर्धक असते. हे तीळ संपत्ती आणि संतुष्टी, संपुष्टी ह्या तिन्हींचे कारक असतात. जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे धन संबंधित बाधा जे तीळ असतात खूप प्रयोगकारी असते. देवतापासून तर पितरांपर्यंत, पितरांपासून ते प्रेतापर्यंत सगळ्यांना तीळ खूप प्रिय आहेत. देवता तिळांनी अत्यंत प्रसन्न होतात. त्यामुळे हवन जेव्हा केले जाते, हवन सामग्रीमध्ये काळी तिळीचे प्रयोग अत्याधिक केले जाते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.